नमस्कार श्रोते हो, मी अर्चना रवींद्र शिर्के माऊली कथाकथनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकत आहोत राधा, लेखक समर, गोकुळ. जे डोळे स्वप्न बघतात त्याच डोळ्यातून अश्रू बाहेर पडतात. ज्या वृक्षाला बहर येतो त्याच वृक्षाला कालांतराने काटेरी वृक्ष फांद्यांसह गलितगात्र व्हावं लागतं. ज्या संकुलात लहान मुलांची किलबिल ऐकू येते तेच संकुल त्या मुलांच्या जाण्यानंतर खिन्न आणि निशब्द होऊन एकांत सहन करतं. आनंदाची आणि दुःखाची अवस्था अशी एकमेकांवर अवलंबून असते. पालवी फुटलीच नाही तर उद्या झाडांची पानं गळणार नाहीत. मात्र पालवी फुटतेच, बीज अंकुरतेच. आनंदाची उत्पत्ती दुःखाच्या शक्यतेला जन्माला घालते, पण त्यामुळे आपण आनंद नाकारतो का? उद्या आनंदाचा अभाव झाला तर पराकोटीचं दुःख सहन करावं लागेल हे माहीत असूनही आपण जवळ आलेल्या आनंदाला दूर सारत नाही. कृष्णासारखा तेजस्वी आणि पराक्रमी मुलगा वृंदावनासारख्या लहान गावात फार काळ राहणार नाही हे माहीत असूनही राधेने कृष्णाच्या अस्तित्वालाच आपलंसं करण्याचा प्रयत्न करून परम आनंदाला प्राप्त करण्याचा प्रयत्न केला, तो याच निसर्ग स्वभावामुळे. तिच्यासाठी कृष्णाचा सहवास हे सुख नव्हतं, तिच्यासाठी तो एक आनंद होता. सुख आणि आनंदातला भेद ओळखण्यासाठी आवश्यक असणारा विवेक राधेकडे होता. राधेच्या जीवनात कृष्ण नावाचा आनंद केवळ 14 वर्ष बागडला. त्या 14 वर्षांपैकी 10 वर्ष ही बालपणाचीच होती. त्यामुळे कळू लागल्यावर कृष्ण केवळ 3-4 वर्षच राधेच्या जीवनात राहिला. काव्यात्मक भाषेत त्या 3-4 वर्षातील आनंद राधेला जीवनभर पुरला असं म्हणणे राधेच्या मनुष्यत्वासाठी अन्यायकारक ठरेल, कारण ती सुद्धा इतर गोपिकांसारखीच एक गोपिका होती. तिलाही सर्व प्राणीमात्रांप्रमाणे आनंदाची आशा होती. किशोरावस्थेच्या 3-4 वर्षात कृष्ण नावाच्या एकमेव आनंदाचा परिचय झाल्याने तो आनंद पुन्हा प्राप्त करण्यासाठी राधेला वृद्धावस्थेपर्यंत कृष्ण परत येईल या आशेतच राहावं लागलं. किशोरावस्थेतला तो आनंद जीवनभर आनंदी राहण्यासाठी पुरेसा ठरला असो वा नसो, कृष्ण भेटीची इच्छा सदैव जागी ठेवण्यासाठी निश्चितच उद्युक्त झाला. असं काय घडलं त्या 3-4 वर्षांमध्ये? कृष्ण आणि राधेचं अद्वैत गोकुळ वृंदावनातल्या रमणीय वनांमध्ये कसे तयार झालं हे जाणून घेण्यासाठी व्रजभूमीच्या सांगीतिक वातावरणात प्रवेश करावा लागेल.
व्रजभूमीतली गावं तशी आत्ममग्न होती, पण गंभीर नव्हती. ती गावं झगमगणाऱ्या जगापासून दूर असली तरी स्वयंपूर्ण आणि हसती खेळती होती. गोकुळ मथुरेपासून अगदी जवळ असलं तरी मथुरेच्या वादळी वाऱ्यात आणि गोकुळात शांतपणे वाहणाऱ्या प्रफुल्लित वाऱ्यात जमीन आसमानाचा फरक होता. कृष्णजन्माच्या आकाशवाणीपूर्वी व्रजभूमीतल्या गावांना मथुरेच्या वादळी वाऱ्यांनी स्पर्शही केलेला नव्हता. तिथे राहणारे गोपगोपिका, त्यांचं सहजीवन, त्यांची गाणी, त्यांची निसर्गपूजक वृत्ती आणि वर्षानुवर्षापासून चालत आलेल्या त्यांच्या परंपरा या सगळ्यांचा सुंदर असा मिलाप झाला होता. आणि खरं तर त्या सुगंधी मिश्रणाचंच नाव व्रजभूमी असं होतं. याच व्रजभूमीतील वृषभानू आणि कीर्तीदेवी या दाम्पत्याच्या पदरी नियतीने अपत्यप्राप्तीचं सुख दिलं होतं. कीर्तीदेवी गर्भवती होत्या. वृषभानूंसह सर्व कुटुंबीय देवींची काळजी घेत होते. 8 महिने उलटून 9वा महिना सुरू झाला होता. कोणत्याही क्षणी कीर्तीदेवींना पुत्ररत्न किंवा कन्यारत्न लाभणार होतं. प्रसूतीचा सुंदर क्षणही एका मंदिराबाहेर आल्याने वृषभानू आणि कीर्तीदेवी राधेसारखी गोंडस मुलगी दिल्याबाबत ईश्वराचे सदैव आभार मानायचे. तो भाद्रपदातील अष्टमीचा दिवस होता. कीर्तीदेवी त्या दिवशी निकुंज प्रदेशात होत्या. निकुंज प्रांतात एक सुंदर मंदिर असल्याचं त्या ऐकून होत्या. त्यामुळे दोन गोपिकांसह कीर्तीदेवी देवदर्शनासाठी मंदिरात जात होत्या. तेवढ्यातच त्यांना प्रसूती वेदना सुरू झाल्या. त्यांना तिथेच एका वृक्षाखाली विश्रांतीसाठी बसवण्यात आलं. दुपारची वेळ होती. भाद्रपद सुरू असल्याने ऊनही खूप होतं. पण सुदैवाने प्रसूतीच्या क्षणी आकाशात नभांनी गर्दी केली होती. त्यामुळे कीर्तीदेवींना भोवळ आली नाही. त्याच मंदिराच्या परिसरात राधेचा जन्म झाला. वृषभानू आणि कीर्तीदेवींचा आनंद गगनात मावत नव्हता. राधेच्या जन्मानंतर कित्येक दिवस कीर्तीदेवींना तिला सोडावंसंही वाटत नव्हतं. कीर्तीदेवींच्या सख्या येऊन राधेचा पाळणा हलवत असत आणि विविध गाणी म्हणत राधेला खेळवत असत. तिच्या जन्मानंतरचा नामकरण संस्कार करण्यासाठी वृषभानूंनी पंडितांना आमंत्रण केलं होतं. अनेक गोपगोपिकाही जमल्या होत्या. व्रजभूमीत एकाच्या घरी मुलाचा किंवा मुलीचा जन्म झाला की सगळं गाव त्या नवजात शिशूचं लाड करण्यासाठी लोटत असे. कीर्तीदेवींच्या कन्येवर नामकरण संस्कार होणार आहे हे कळताच गावकरी त्यांच्या अंगणात उपस्थित झाले. अहो, हिच्याकडे पहा बरं, पंडितगण येण्यापूर्वी दुधातुपाची व्यवस्था मला नीट बघितली पाहिजे. कीर्तीदेवींनी राधेला वृषभानूकडे नेलं. अगं, मी सुद्धा कामात आहे, ही रडायला लागली म्हणजे?
अशी कशी रडेल? आत्ताच दूध पाजलंय, त्यामुळे ती निजेलच. अगं मग पाळण्यात ठेवूया. कुणा दासीला हिच्याकडे लक्ष ठेवायला सांग. दासीला? काहीतरी गोपनीय सांगण्याच्या हेतूने कीर्तीदेवी वृषभानूंच्या जवळ आल्या. अहो, नवजात मुलीला एकटं कसं ठेवणार? वातावरण किती वाईट झालंय हे तुम्हाला वेगळं का सांगायला हवं? अगं, ही मुलगी आहे. कंसाला श्रीविष्णूच्या अवताराची भीती आहे, लक्ष्मीच्या अवताराची नव्हे. तरीही तू दिवस रात्र हिला डोळ्यांसमोर ठेवू शकणार आहेस का? कुणा ना कुणा दासीवर विश्वास ठेवावाच लागेल. बरं, मी ठेवते पाळण्यात. कीर्तीदेवींनी राधेला वृषभानूंकडून परत घेतलं आणि त्या वाड्यात गेल्या. त्यांनी राधेला पाळण्यात ठेवलं. वृषभानू आणि कीर्तीदेवीचं निवासस्थान अतिशय सुंदर होतं. वृषभानू सधन होते, त्यामुळे प्रसिद्धही होते. त्यांचा वाडाही त्यांच्या कीर्तीला साजेसाच होता. वाड्याचा आकार आयताकृती होता. वाड्यासमोर सारवलेलं अंगण होतं. अंगणाच्या डाव्या भागात एक गायही बांधलेली होती. त्या आयताकृती वाड्यातही एक आयत होता, ज्यावर कौलं नव्हती. त्यामुळे वाड्याच्या मध्यभागी जाऊन उभं राहिलं की सूर्याचा प्रकाश अगदी डोक्यावर पडत असे. त्या व्यवस्थेमुळे सकाळी आणि संध्याकाळी संपूर्ण वाड्यात मुबलक प्रकाश असे. त्या मध्यवर्ती खुल्या आयताकृती भागाच्या चारही बाजूंना विविध कक्ष होते. त्यांच्यावर मात्र कौलं टाकली होती. वाडा चांगला एक मजली होता, पण वरच्या मजल्याचा वापर फारसा होत नसे. पुढे राधा चालू लागल्यावर ती सारखी वरच्या मजल्यावर जायची, म्हणून ती पायदंडी बंद करावी लागली. हा भाग वेगळा. वृषभानूंचे कुटुंबीय वाड्यात बसले होते. वाड्यातल्या त्या मध्यवर्ती मोकळ्या भागेतच राधेवर नामकरण संस्कार होणार होते. पंडितगण येताच त्यांच्यासोबत गावकरीसुद्धा वाड्यात शिरणार हे कीर्तीदेवींना माहिती होतं. त्या सगळ्यांना दूध आणि नंतर दुपारचं जेवण वाढण्याची जबाबदारी कीर्तीदेवींवरच होती. या गडबडीत तान्ही राधा पाळण्यातून येणाऱ्या जाणाऱ्यांची धावपळ बघत होतीच. म्हणायला तिचा जन्म झाला होता खरा, मात्र तिचा खरा जन्म कृष्णाचा परिचय झाल्यावरच झाला. त्याचा सहवास मिळावा म्हणून योग्य ठिकाणी योग्य वेळी राधेचा जन्म होणं ही नियतीचीच एक योजना होती. वृषभानूंचे पिता सुरभानू अतिथींचे स्वागत करत होते. त्यांना दुरून पंडितगण येताना दिसले. सुरभानूंनी वृषभानूंना हाक मारली आणि म्हणाले, पंडितगण आले, चला. पंडितांचा आदर सत्कार झाला. पंडितजी आणि त्यांचे पट्ट शिष्य आसनांवर विराजमान झाले. इतर शिष्य त्यांच्या मागे उभे राहिले.
दाम्पत्याने मुलीसह समोर बसावं. पंडितजींची सूचना ऐकून कीर्तीदेवी राधेला आणण्यासाठी गेली. राधेला आणल्यावर वृषभानू कीर्तीदेवींसह पंडितांसमोर बसले. राधेला झोप लागली नव्हतीच. ती शांतपणे आईच्या मांडीवर पहुडली होती. वेदांमध्ये सांगितलेले 16 संस्कार तुम्हाला ठाऊक असतील. आज आपण या कन्येवर नामकरण संस्कार करणार आहोत. तिचा जन्म होऊन 11 दिवस झाले आहेत, बरोबर ना? होय पंडितजी, वृषभानू उत्तरले. नामकरण संस्कार अतिशय महत्त्वाचा आहे. या संस्कारामुळे व्यक्तीच्या जीवनाची रूपरेषा आखली जाते. माता पिता आणि गुरुजनांनी आपल्या जीवनासाठी कोणते उद्दिष्ट निश्चित केले होते याचे व्यक्तीला सदैव स्मरण राहावे म्हणून नामकरण संस्कार केला जातो. याच कारणामुळे आपण उत्तम नाव शोधून व्यक्तीला एक ओळख देतो. ते नाव उत्तमच असायला हवे, कारण पापकर्माचा विचार येताच व्यक्तीला स्वतःचे नाव आठवून पवित्र आणि मंगल गोष्टींची आठवण होईल. उदाहरणार्थ, मातापित्याने मुलाचे नाव राम असं ठेवलं असेल तर या मुलावर नावाच्या पावित्र्याला जपणारे आचरण करण्याचे दायित्वही दिले जाते. रावणाप्रमाणे दुष्कर्म करण्याचा विचार आला तरीही सामान्य व्यक्तीला श्रीरामांचे चरित्र आठवून आत्मसंयमाची आणि आदर्श जीवन जगण्याची प्रेरणा मिळते. पंडितजी, आपण आमच्या कन्येवर नामकरण संस्कार करणार आहात हे तिचे आणि आमचे सौभाग्यच आहे. कृपया आमच्या कन्येसाठी सुयोग्य नाव सुचवावं. वृषभानूंनी पंडितांना विनंती केली. त्या पंडितांपैकी सर्वात ज्येष्ठ पंडितांनी डोळे मिटून काही क्षण विचार केला. काही क्षणानंतर ते उत्तरले, रा हा शब्द अतिशय सुंदर आहे. भगवान रामांच्या नावाचे ते अद्याक्षर आहे. रा हा शब्द विश्ववाचक आहे. म हे अक्षर ईश्वरवाचक आहे. त्यामुळे विश्वाचा ईश्वर असणाऱ्या पुरुषाला राम म्हटलं गेलं. पंडितजी आता र या अद्याक्षरावरून कोणतं नाव सुचवतात हे ऐकण्याच्या उत्सुकतेने सर्वजण पंडितजींचा शब्दनशब्द लक्षपूर्वक ऐकत होते. या विश्वाचा प्रतिपाळ करण्यासाठी विश्वपिता आहे, तशीच या विश्वाचं सृजन करणारी प्रकृती ही विश्वाची माताच आहे. मातृत्व ही सर्वात विलक्षण सृजनशक्ती आहे. सृजनामुळेच विश्वाची वाढ होते. सृजनामुळेच हे विश्व सुंदर होतं. मातृत्व हा सृजनांचा आरंभबिंदूच मानला पाहिजे. या मातृत्वाला धा हा शब्द समानार्थी आहे. त्यामुळे विश्वाचं मातृत्व स्वीकारण्याची शक्ती असणाऱ्या कन्येला राधा म्हणायला हवं.
राधा? वृषभानूने नाव उच्चारत कीर्तिदेवींकडे पाहिलं. कीर्तिदेवींचा चेहराही आनंदामुळे प्रफुल्लित झाला होता. इतकंच नव्हे तर राधा या नावाचा अजून एक अर्थही संभवतो. रा या शब्दाचा अर्थ दानवाचकही होतो. तसंच धा या शब्दाचा अर्थ संसिद्धीवाचक आहे. संसिद्धी म्हणजे मोक्ष. विश्वाचं मातृत्व स्वीकारून या मुलीने इतकं महान व्हावं की हिचं नाव उच्चारताच उच्चारकर्त्याला मोक्ष मिळेल. मोक्ष प्रदान करणारी स्त्री म्हणजे राधा. पंडितजी, आपली कृपाच झाली. आमच्या मुलीसाठी तुम्ही सर्वात सुंदर नाव सुचवलं. तुम्हाला साष्टांग दंडवत. वृषभानू, तुम्ही तुमच्या मुलीवर बालपणीच उत्तमोत्तम संस्कार केले तरच तुमची मुलगी मोक्षदायिनी होईल. केवळ नाव ठेवल्याने व्यक्तीचे जीवन उज्ज्वल होते असे नाही. पवित्र नाव धारण करूनही काही व्यक्ती राक्षसाप्रमाणे वर्तन करतात. त्यामुळे सगळं काही तुमच्या संस्कारांवर अवलंबून आहे. पंडितजी, तुम्ही ठेवलेलं नाव सार्थ व्हावं यासाठी आम्ही शक्य ते प्रयत्न करू. राधा निश्चितच एक योगिनी होईल. तथास्तु. पंडितजन उठले. वृषभानू आणि कीर्तिदेवींनी त्यांना वंदन केले. कोवळ्या दृष्टीने गर्दी पाहणाऱ्या राधेकडे बघत कीर्तिदेवींनी अलगदपणे तिचं नाव उच्चारलं, राधा.